हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत साताऱ्यातील टॉप सात ठिकाणं. सातारा महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचं शहर आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेलं सातारा सात टेकड्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. सातारा म्हणजे किल्ले, मंदिरे, इतिहास आणि निसर्ग याचं सुंदर मिश्रण. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण नंबर एक ठिकाण सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे.
जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉनवर क्लिक करून आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट रहा.
नंबर सात, संगम माहुली. साताऱ्याचं पहिलं खास ठिकाण म्हणजे संगम माहुली. येथे कृष्णा आणि वेणा नद्या एकत्र मिळतात. ह्या संगमाला धार्मिक महत्त्व आहे. अनेक भक्त येथे स्नान करतात आणि पुण्य मिळतं असं मानलं जातं. नदीकाठचे घाट, जुनी मंदिरे आणि शांत वातावरण मनाला खूप शांती देतात. येथे स्थानिक मेळावे आणि सांस्कृतिक कार्यक्रमही होतात. धार्मिक भावनेसोबतच निसर्गाचं सौंदर्य अनुभवायला मिळतं. नदीकाठी बसून गार वारा अनुभवणं ही सुद्धा मोठी मजा आहे. नंबर सहा, श्री ढोल्या गणपती मंदिर. सहाव्या क्रमांकावर आहे श्री ढोल्या गणपती मंदिर. हे मंदिर गणपती देवाला समर्पित आहे. ह्या मंदिराला जाण्यासाठी खूप छोटा रस्ता आहे, पण मंदिरात पोहोचल्यावर मन एकदम शांत होते. येथील वातावरण खूप शांत आहे. या मंदिराभोवती खूप झाडे आणि लोकांचे घरे दिसतील, पण मंदिरमध्ये प्रवेश केल्यावर तुम्हाला एकदम बरे वाटेल. मंदिरात प्रवेश केल्यावर तुम्हाला एक छोटा रस्ता आहे, जेथे तुम्ही प्रदक्षिणा करून गणपतीच्या मूर्तीपर्यंत पोहोचू शकतात. साताऱ्यात आलात तर श्री ढोल्या गणपतीला तुम्ही नक्की भेट द्या. नंबर पाच, राजवाडा पॅलेस. राजवाडा पॅलेस हा साताऱ्याच्या राजघराण्याचा भव्य राजवाडा आहे. शाहू महाराजांच्या काळात हा वाडा उभारण्यात आला. येथे मोठे मोठे दरवाजे, सुंदर कमानी आणि लाकडी नक्षीकाम पाहायला मिळतं. वाड्यातून चालताना जणू आपण त्या काळात गेल्यासारखं वाटतं. मराठा, मुघल आणि राजपूत शैलीचं सुंदर मिश्रण या वास्तूत दिसतं. इतिहासप्रेमी आणि फोटोग्राफी करणाऱ्यांसाठी हे ठिकाण अगदी परफेक्ट आहे. नंबर चार, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय. हे संग्रहालय मराठा साम्राज्याच्या इतिहासाचं खजिना आहे. येथे शस्त्र, कवच, नाणी तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अनेक दुर्मिळ वस्तू पाहायला मिळतात. प्रत्येक वस्तू एक गोष्ट सांगते, शौर्य, पराक्रम आणि धैर्याची. विद्यार्थ्यापासून इतिहासप्रेमीपर्यंत सगळेच लोक येथे आवर्जून येतात. संग्रहालयातल्या वस्तू पाहताना मराठा साम्राज्याची ताकद आणि सांस्कृतिक वारसा अनुभवायला मिळतो. साताऱ्याचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर या संग्रहालयाला भेट देणं अगदी गरजेचं आहे. नंबर तीन, श्री उत्तर चिदंबरम नटराज मंदिर.
तिसऱ्या क्रमांकावर आहे श्री उत्तर चिदंबरम नटराज मंदिर. हे मंदिर भगवान नटराजाला समर्पित आहे. खास म्हणजे तामिळनाडूच्या प्रसिद्ध चिदंबरम मंदिराची प्रकृती येथे पाहायला मिळते. मंदिराची दाक्षिणात्य शैलीतील भव्य वास्तू आणि नक्षीकाम सर्वांना आकर्षित करतात. येथे येणाऱ्या भक्तांना आध्यात्मिक अनुभव मिळतो. हे मंदिर केवळ धार्मिकच नाही तर सांस्कृतिक आणि कलात्मक दृष्टीने महत्त्वाचं आहे. साताऱ्यात इतकं सुंदर आणि वेगळं मंदिर पाहायला मिळणं ही मोठी गोष्ट आहे. शांत वातावरण, सुंदर शिल्प आणि दैवी ऊर्जा ह्या सगळ्यामुळे हे ठिकाण खास बनतं. नंबर दोन, चार भिंती हुतात्मा स्मारक. हे ठिकाण सुरुवातीला पहारेकरी मनोरा म्हणून बांधण्यात आलं होतं, पण नंतर ते स्वातंत्र्य सैनिकाच्या स्मृतीसाठी स्मारक बनलं. चार भिंती म्हणजे चार मजबूत भिंती, ज्या धैर्य, शक्ती आणि संघर्षाचं प्रतीक आहे. या स्मारकाभोवती बागा आहेत. येथे प्रत्येक वर्षी स्वातंत्र्य दिनासारखे कार्यक्रम आयोजित होतात. हे ठिकाण देशभक्तीची भावना जागवणारं आहे. येथे येऊन शहीदांना श्रद्धांजली अर्पण करणं ही एक अभिमानाची गोष्ट आहे. नंबर एक, अजिंक्य किल्ला. पहिल्या क्रमांकावर आहे अजिंक्य किल्ला. साताऱ्याचं हे सर्वात प्रसिद्ध ठिकाण आहे. डोंगरावर वसलेला हा किल्ला शहराचं अप्रतिम दृश्य दाखवतो. मराठा इतिहासात ह्या किल्ल्याला मोठं महत्त्व आहे. मजबूत भिंती, बुरुज आणि जुन्या दरवाजामुळे त्याची शान अजूनही टिकून आहे. ट्रॅकिंग आवडणाऱ्यांसाठी हा किल्ला एकदम उत्तम आहे. डोंगर चढताना निसर्गाचं सौंदर्य आणि थंड हवा अनुभवता येते. किल्ल्यावर पोहोचल्यावर सह्याद्रीच्या डोंगररांगा आणि हिरवीगार दऱ्या दिसतात. इतिहास, निसर्ग आणि साहस सगळंच एकाच ठिकाणी मिळणारं अजिंक्यतारा किल्ला हे साताऱ्याचं हृदय आहे. ही होती साताऱ्यात भेट द्यावी अशी सात टॉप ठिकाणं. किल्ले, मंदिरे, स्मारक, साताऱ्यात सगळंच आहे. तुम्हाला कोणतं ठिकाण पहिल्यांदा भेट द्यायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.